Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्रातील विधानसभेचा निकाल लागला आहे. जनतेने महायुतीला स्पष्टपणे कौल दिला आहे. आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत. या जिल्ह्याचा विचार केला असता यामध्ये प्रामुख्याने चार विधानसभा मतदारसंघात समावेश होतो. यामधील जनतेने संमिश्र प्रतिसाद इथे दिला आहे. महायुतीला दोन तर महाविकास आघाडीला दोन जागा जागेचे आमदार इथून निवडून गेले आहेत. यामधील प्रामुख्याने उस्मानाबाद मतदारसंघाचा विचार केला तर कैलास पाटील हे ajit pingale यांच्याविरुद्ध पस्तीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आले आहेत. तर तुळजापूरचे राणा जगजितसिंह पाटील हे धीरज पाटील यांच्या विरोधात छत्तीस हजार आठशे पंच्याहत्तर मताधिक्याची लीड घेत निवडून आले आहेत. तर परंडा मतदारसंघाचा विचार केला असता यामध्ये तीन टर्म माजी आमदार राहिलेले rahul mote यांचा विद्यमान पालकमंत्री असलेले तानाजी सावंत यांनी अवघ्या पंधराशे दहा मतांनी पराभूत करत विजय संपादित केला आहे. तर उमरग्याचा विचार केला असता आपण येथील ज्ञानराज तीन टर्म आमदार राहिलेले ज्ञानराज चौगुले यांचा नवखे उमेदवार असलेले प्रवीण स्वामी यांनी चार हजार मताच्या फरकाने पराभूत करत विजय संपादित केला आहे. आपल्या धाराशिवचा निकाल लागला आहे. आपल्यासोबत काही पत्रकार मंडळी आहेत. जनतेने कशामुळे कौल दिला याचे विश्लेषण आपण त्यांच्याकडून करून घेऊयात. निकाल लागलाय, संमिश्र प्रतिसाद दिलाय धाराशिव जनतेने.
मला वाटतंय महाराष्ट्राच्या एकूण निकालाचा विचार करता महाराष्ट्रामध्ये मतदारांनी मतदान करताना विकासाला मत दिलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे या दोन्ही आव्हानाला प्रतिसाद देत विकासासाठी एक राहा, विकासाच्या मुद्द्यावर आपण मतदान करा आणि भारताला महासत्ता बनवण्यासाठी महाराष्ट्राचं मोठं योगदान अपेक्षित आहे. तर त्या आवाहनाला महाराष्ट्रातल्या जनतेनं प्रतिसाद दिलेला आहे. धाराशिव जिल्ह्याचा विचार करता दोन्ही मतदारसंघात जिथं महायुतीचे उमेदवार निवडून आले तिथं मतदारांनी विकासाला मत असं असं म्हणून या मोदीजींच्या आवाहनाला प्रतिसाद दिलेला आहे. तर त्या तुलनेमध्ये जे दोन महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले त्या दोन्ही मतदारसंघात प्रभावी व्यक्तिमत्व पाहून मतदान झालेलं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. या मतदारसंघात उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघात यापूर्वी कैलास पाटील या नवख्या उमेदवाराला जे मतदान लोकांनी देऊन विधानसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली होती, त्यांचा वैयक्तिक लोकसंपर्क असेल किंवा त्यांचं आघाडीच्या या शिवसेनेच्या फुटीनंतर जे एकनिष्ठ राहून त्यांची जी एक वेगळी इमेज तयार झाली आणि सर्वसामान्य माणसातला आमदार अशी एक प्रतिमा जी होती त्याकडे बघून लोकांनी त्यांना पुन्हा एकदा संधी दिलेली आहे असं मला वाटतं. आणि राहिला विषय उमरग्याचा, तर उमरग्यामध्ये लोकांनी अँटी इन्कम्बन्सी म्हणजे तीन वेळेस निवडून आलेल्या आमदाराला पुन्हा संधी द्यायची का नाही याचा विचार करत तिथं थोडासा बदल करावा आणि भाकरी फिरवण्याचं काम उमरग्याच्या जनतेनं केलेलं आहे. तिथंही विकासाचे भरपूर कामं झालेली होती, तरी पण एक अँटी इन्कम्बन्सीचा फटका तिथल्या विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांना बसला, त्यामुळं तो निकाल महायुतीच्या विरोधात गेला. आणि तुळजापूरसारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जी विकास कामांची एक मालिका किंवा एक योजना मोठी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून सुरू झाली होती, त्याला लोकांनी प्रतिसाद दिला, भरभरून मतं दिली आणि जवळपास पस्तीस हजाराच्या आसपास मतांची त्यांना लीड तिथल्या लोकांनी दिली. तर तानाजी सावंतांनी भरपूर काम केलं, तरी पण त्यांना काही गोष्टींचा फटका त्या ठिकाणी बसला. तर त्या अनुषंगानं तर त्या अनुषंगानं तानाजी सावंतांना त्यांच्या मतदारसंघामध्ये जो लोकसंपर्क अपेक्षित होता लोकांना, तर लोकसंपर्क थोडा कमी पडला आणि लोकांनी त्यांना पुण्या मुंबईला न राहता थेट तुम्ही परंड्याला येऊन जर राहिला असतात आणि लोकसंपर्क जर समजा वाढवला असता तर त्यांनाही इतकं शेवटच्या मतमोजणीच्या फेरीपर्यंत झुंजावं लागलं नसतं.
कोणत्या गोष्टीचा फटका बसला?
लोकांनी विकास कामांना मत दिलंय का परंड्यात, तर नक्कीच दिलंय, पण थोडंसं तिथल्या वैयक्तिक संपर्काचा तिथं त्यांना फटका बसला, त्यामुळं त्यांना शेवटच्या म मतमोजणीच्या फेरीपर्यंत मता विजयाची वाट पाहावी लागली. हे कारण तिथल्या निकालाचं असू शकतं असं माझं वैयक्तिक मत आहे.
भाऊ, महाविकास आघाडी दोन व महायुती दोन संमिश्र प्रतिसाद दिला आहे, काय कारण वाटतात आपल्याला?
मला असं वाटतं की उस्मानाबादमध्ये कैलास पाटील जे आहेत ते मतदाराच्या संपर्कात होते आणि विकास कामही त्यांनी भरपूर म्हणजे मोठ्या प्रमाणात केले आहेत. मेडिकल कॉलेजचा विषय असो किंवा इतर विषय असो, त्यांनी मोठ्या प्रमाणात विकास योजनाही राबवलेल्या आहेत आणि लोकसंपर्क गेल्या पाच वर्षापासून त्यांचा होता. आणि त्याविरुद्ध जर आपण बघितलं तर महायुतीचा उमेदवार ऐन वेळेस जाहीर झाला आणि त्यामुळं कैलास पाटील विजयी झाले, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुळजापूरमध्ये राणा जगजितसिंग पाटील यांनी जे विकासाचे धोरण राबवले त्याबद्दल तिथं राणा जगजितसिंग पाटील यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. आपण उमरग्याचं जर पाहिलं तर उमरग्यामध्ये प्रवीण स्वामीला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. एकतर प्रवीण स्वामीचा चांगला जनसंपर्क होता, त्यामुळं प्रवीण स्वामीला चांगला प्रतिसाद तिथं मिळाला आहे. जर आपण परंडा भूमपरंड्याचं जर पाहिलं आपण तर तानाजी सावंतच्या विषयी थोडा लोकांच्या मनात रागही होता, त्या मानानं rahul mote व्यवस्थित लोकांच्या संपर्कात होते, त्यामुळं अं, राहुल मोटेला पण चांगला प्रतिसाद मिळाला आणि अं, तानाजी सावंतला केवळ पंधराशे दहा मतांनी विजय मिळवावा लागला, असं माझं मत आहे.
कोणते मुद्दे या निवडणुकीत चर्चेला गेले किंवा काय?
साधारणतः महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक जेव्हा लागली
मी धाराशिव जिल्ह्याच्या अनुषंगाने आपण चर्चा करूया.
तर निवडणुकीच्या अनुषंगानं सामाजिक आरक्षणाचा विषय सगळ्यात मोठा हा या जिल्ह्यात ऐरणीवरचा विषय होता, कारण मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यात या सामाजिक आरक्षणाचं जे लोन पसरलं होतं, मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, त्या सगळ्या मुद्द्यांच्या आधारावर ही निवडणूक होईल असं प्राथमिक स्तरावर वाटत होतं जेव्हा निवडणूक जाहीर झाली त्याच्या आधी एक महिना. पण त्याचा इफेक्ट या मतदारसंघ या चारही मतदारसंघात निकालाची परिस्थिती पाहिल्यानंतर झाला नाही असं वाटतं. काही प्रमाणात झाला असेल, परंतु त्याचा एवढा निकालावर परिणाम करण्याइतका प्रभाव जाणवलेला दिसला नाही. त्याच तुलनेमध्ये विकासाच्या मुद्द्यावर धाराशिवच्या चारही मतदारसंघात लोकांनी मतदान केलं आणि आपल्या दररोजच्या अडीअडचणीला कोण येऊ शकतं असा एक लोकल स्तरावरचा आपला कोण प्रतिनिधी असू शकतो असा पण लोकांनी विचार करून मतदान केलं. म्हणजे विचारपूर्वक मतदान धाराशिवच्या जनतेनं केलेलं आहे. धाराशिव जिल्हा हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला, शिवसेनेचा एकेकाळी या जिल्ह्यात खासदार राहिलेले आहेत अनेक अनेक वर्षापासून. त्यानंतर आमदार शिवसेनेचे दोन दोन तीन तीन या जिल्ह्यांना दिलेले आहेत. पण तरी सुद्धा शिवसेनेच्या फुटीनंतर लोक काही काही संभ्रमित होते. पण लोकसभेच्या विजयानंतर या जिल्ह्यामध्ये जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर निवडून आले, त्यानंतर या जिल्ह्यातल्या लोकांना या आपल्या शिवसेनेच्या विजयामध्ये नेमकी शिवसेना कोणती याचा निर्णय खरं तर करताना थोडंसं अवघड गेलं, कारण कैलास पाटील सारखा एक चांगला चेहरा जो उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दिला होता तर त्याला लोकांनी पसंती दिली. खरं तर ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर चारही मतदारसंघात
कोणती कोणती शासनाचे निर्णय जनतेला आवडले असतील? की जनतेने एका ठिकाणी महायुतीला एकदम स्वयंस्पष्ट कौल दिला तुळजापूर मतदारसंघात, तर त्याच ठिकाणी परंडा मतदारसंघामध्ये अटीतटीची लढाई झाली.
जिल्ह्याचा विचार केला तर प्रामुख्यानं या जिल्ह्यात जे शेती हा प्रमुख व्यवसाय आहे, तर शेतीच्या अनुषंगानं जे सिंचनाचे विषय आहेत, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं जे हक्काचं पाणी धाराशिव जिल्ह्याच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेलं आहे, अवघ्या दोन महिन्यात हे पाणी धाराशिव जिल्ह्यात येईल असं जे दोन्ही ठिकाणी चारही ठिकाणी आवाहन केलं होतं, त्याला फक्त तुळजापूर आणि परंडा विधानसभा मतदारसंघात यश येताना दिसलं. आणि उमरग्याच्या लोकांनी मात्र तिथं तिथल्या अँटी इन्कम्बन्सी अशा अर्थानं की ते, ते आमदार काम करणारे आहेत, पण तरीसुद्धा त्यांच्याविषयी एक वैयक्तिक नाराजी त्या भागामध्ये होती आणि थोडंसं जातीय समीकरण त्या विधानसभा मतदारसंघात झाल्यामुळं उमरग्याचा निकाल थोडा वेगळा वेगळा लागला. पण तुळजापूर आणि परंड्यामध्ये लोकांनी तिथले विकासाचे मुद्दे, तानाजीराव सावंतांनी ज्या जिल्ह्यात वैद्यकीय सुविधा वाढवण्यासाठी घेतलेले प्रयत्न असतील, त्यानंतर राणा जगजितसिंह पाटलांनी या जिल्ह्याच्या विकासासाठी फक्त तुळजापूरच्याच नाही तर या जिल्ह्याच्या विकासासाठी घेतलेले अनेक निर्णय, मग त्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालयाचं विस्तारीकरण असेल, त्यानंतर कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचं पाणी असेल, कौडगाव औद्योगिक वसाहतीमध्ये देशातला पहिला जो कारखाना आहे त्याचा त्याचा विषय असेल, त्यानंतर या जिल्ह्याच्या तसंच तुळजापूरच्या विकासाचा एक मोठा विषय जो देशपातळीवर आता राष्ट्रीय स्तरावर तुळजापूर तीर्थक्षेत्र म्हणून गणलं जाईल, रेल्वेचा विषय असेल, कनेक्टिव्हिटी वाढवण्याचा विषय असेल, त्यानंतर पायाभूत सुविधा आणि विकासात्मक गोष्टी यावर राणा जगजितसिंह पाटलांनी आपल्या प्रचारामध्ये आणि कामामध्ये भर दिला. त्यामुळं एकूणच लोकांनी त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन केवळ विकास आणि विकास या मुद्द्यावर तुळजापूरची निवडणूक, त्यानंतर परांड्याची निवडणूक ही लोकांनी नेली आणि तिथं कुठलाही इतर उमेदवाराचा किंवा इतर कुठलाही विषय सामाजिक आरक्षणाचा लक्षात न घेता त्यासोबतच लाडकी बहीणसारखी योजना ज्या माध्यमातून सर्वसामान्य महिलेला, मग ती सगळ्या जाती धर्माच्या महिला, त्यांना थेट लाभ त्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचं मोठं काम या महायुती शासनानं जे केलं होतं त्याचा हा दृश्य परिणाम आहे असं मला वाटतं. त्यासोबतच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण असेल, मग त्यानंतर शेतकऱ्यांसाठीचं वीज बिल माफीचं दिलेलं आश्वासन असेल, त्यानंतर शेतकऱ्यांचं साडेसात एच पी पर्यंतचं लाईट बिल माफ करण्याचा विषय असेल, असे अनेक विषय म्हणजे या महायुती सरकारनं शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, युवक वर्गांसाठी आणि सर्वच समाज घटकांसाठी जे अनेक निर्णय झपाट्यानं घेतले या सगळ्यांचा एक दृश्य परिणाम या निकालामध्ये दिसून आला असं मला वाटतं.
महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनेचा परिणाम या निकालावर झाला असं आपल्याला वाटतं का?
निश्चित एकदम. आत्ता देवीदासनं जी काही योजना सांगितल्या त्या योजनाचा एवढा प्रभावीपणे त्यांनी जाहिरातबाजी केली टी व्हीवर की बाबा ते लाडकी बहीण असो किंवा इतर काही योजनाचे असो, पंच्याहत्तर वयाच्या व्यक्तीला बसेस मोफत वगैरे, त्या जाहिरातीचाही जाहिरातीचाही परिणाम मोठ्या प्रमाणात मतदारावर झालेला आहे एकतरी. आणि मला असं वाटतं लोकसभा निवडणुकीनंतर ॲक्टिव्ह झालं शासन किंवा नेमकं काय आपण कुठं कमी पडतो काय नाही, त्याप्रमाणे त्यांनी मोठमोठ्या योजना त्यांनी राबवायला चालू केल्या. आपल्या इथलं कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आहे, त्या बाबतीत मोठ्या प्रमाणात निधी दिला आणि विशेष म्हणजे त्यांनी सांगितलं पाणी डिसेंबरपर्यंत येईल म्हणून, त्याही गोष्टीचा परिणाम मतदारावर झालेला आहे असं एक माझं मत आहे.
आता नागरिक म्हणून शासनाकडून, महायुतीच्या शासनाकडून काय अपेक्षा असल्या पाहिजे?
नाही, आता तर लोकांच्या अपेक्षा फार मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. त्यांनी जेवढ्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना त्यांनी चालू ठेवणं आवश्यक आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, लोकांच्या कल्याणकारी योजना त्यांनी राबवणं आवश्यक आहे असं एक माझं मत आहे.
जनता म्हणून माहिती काय अपेक्षा असतील?
मी आत्ता सांगितल्याप्रमाणे की विकासाला लोकांनी मत दिलेलं आहे आणि हा विकासाचा रथ, विकासाची ही गंगा पुढे चालू ठेवण्यासाठी या जिल्ह्याला राज्याच्या मंत्रिमंडळात योग्य ते स्थान मिळणं गरजेचं आहे आणि हा विकासाचा प्रवाह आणखी वाढवण्यासाठी या जिल्ह्यात मंत्रिपद विशेषतः राणा जगजितसिंह पाटलांसारखा एक तरुण दृष्टी असलेला विकासाची असा जो एक आमदार आहे त्याला जर मंत्रिमंडळात स्थान देऊन संधी दिली काम करण्याची तर या जिल्ह्याच्या विकासाला नक्कीच गती मिळेल. कारण राणा जगजितसिंह पाटलांनी फक्त तुळजापूरचा विचार न करता अख्ख्या जिल्ह्याच्या विकासाचे जे एक मॉडेल घेऊन काम सुरू केलेलं आहे त्याला आगामी काळात मंत्रिपदाचं जर त्यांना अभय मिळालं किंवा त्यांना जर एक बूस्ट मिळाला तर त्याला गती येईल असं माझं मत आहे. आणि तानाजीराव सावंतांच्या एकूण या सगळ्या कामाच्या झंझावाताचा जो आलेख आपण बघितला की त्यांना आरोग्यसेवेच्या सं विषयामध्ये एक जागतिक रेकॉर्ड त्यांनी तयार केलं की अनेक सुविधा त्यांनी ह्या जिल्ह्यात वाढवल्या आणि जिल्हा हा आपला आकांक्षित जिल्हा आहे. केंद्र सरकारच्या नीती आयोगानं ज्या पायाभूत सुविधा आणि आवश्यक जे चार घटक आहेत त्या घटकावर जे काम सुरू केलेलं आहे तो विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी या जिल्ह्याला मंत्रिमंडळाच्या मध्ये स्थान जास्तीत जास्त प्रमाणात मिळणं आणि त्या अनुषंगानं निधीची उपलब्धता होणं ह्या दोन्ही गोष्टी आता या जिल्ह्यातल्या लोकांना या नवीन सरकारकडून अपेक्षित आहेत, नवीन आमदाराकडून अपेक्षित आहेत. योग्य ते प्रतिनिधित्व मंत्रिमंडळात जर मिळालं तर त्याला नक्कीच गती मिळेल अशी माझी वैयक्तिक मत आहे.
आमदारांचा स्थानिक संपर्क, शासनाच्या विविध योजना व विकास यावरती येथील नागरिकांनी स्वयंस्पष्ट असा कौल दिला आहे असं पत्रकारांचं म्हणणं आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, dharashiv.